जालना तालुक्यातील मजरेवाडी येथील अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली आहेत. मात्र ऐन वादळी वारा आणि पावसाच्या दिवसात ही अतिक्रमणे निष्कासित केल्याने नागरिकांनी राहायचं तरी कुठे असा प्रश्न आता निर्माण झाला आहे आणि त्यामुळे संतप्त झालेल्या बेघर नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयातच ठिय्या मांडला होता.
प्रशासनाने जालना तालुक्यातील मजरेवाडी येथील गट नंबर त्रेपन्न मधील अतिक्रमणे हटवली आहेत. मात्र वादळी वारा आणि पाऊस सुरू झाल्याने या बेघर झालेल्या नागरिकांनी राहायचे कुठे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. अतिक्रमण हटवल्यानंतर संतप्त नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात धाव घेत तहसीलदार छाया पवार यांना निवारा देण्याची मागणी केली. गावातील जिल्हा परिषद शाळेत तात्पुरता निवारा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन यावेळी तहसीलदार छाया पवार यांनी दिले. मात्र अशा प्रकारे अतिक्रमण निष्कासित केल्यानंतर आलेल्या पावसामुळे तेथील नागरिकांची तारंबळ उडाली आहे.
इथे आम्हाला घरकुल देण्यात आलं होतं दोन हजार दोनपासून, नमुना नंबर आठ होते. तर ते नमुना नंबर आठ असल्याच्या नंतर ते आमचं अतिक्रमण काढायला आलेले तहसीलदार मॅडम, आणि त्यांनी एक चार पाच तारखेला आम्हाला नोटिसा दिल्या होत्या आणि असं पण सांगितलं होतं की बाबा ज्यांना नमुना नंबर आठ आहे त्याचे घरं पाडण्यात येणार नाही. तसं म्हणल्यानंतर मग आम्ही शांत बसलो. शांत बसल्यानंतर आज आज आले ते अतिक्रमण हटायला. आज तारीख काय आहे? बारा तारखेला अतिक्रमण काढायला आज आले ते आणि त्यांनी अतिक्रमण काढून घेतलं. त्याच्या पाठीमागं राजकीय हात असल्यामुळं आमचं अतिक्रमण काढून काढण्यात आलं आणि आम्हाला खायला पण पीठ नाही आहे, पीठ नाही आणि तेल नाही आणि मीठ नाही. आणि एक तहसीलदार मॅडमने आणि यांनी विहिरीसुद्धा आमच्या पाणी पिण्याच्या विहिरीसुद्धा बुजवल्यात. शासन राहायला घर देत आहे का राहते घरं पाडित आहे? आज या लेकराला समजा आमच्या गारी पाणी पावसामध्ये कोणाचं काही झालं तर याचा जिम्मेदार कोण?
आज तुम्ही इथं आता कलेक्टर ऑफिसला आलात, तहसीलदार मॅडमला भेटलात, काय सांगितलं?
तहसीलदार मॅडम म्हणे तुम्ही गावामध्ये जा, आम्ही शाळा उघडून देतो. शाळा उघडून देण्यात काय करणार आहे? आम्हाला इथं खायला नाही, प्यायला नाही. शाळा उघडून का शाळेमध्ये काय खाणार आम्ही? इथं काहीच नाही. म्हणजे आम्हाला दिवा लावायला सुद्धा माचीस नाही आमच्यापाशी. आमचं कंडिशन असं झालेलं आहे सकाळपासून.
तुमची आता मागणी काय आहे?
आमची मागणी हीच आहे की बाबा शासनाने आम्हाला घर देत आहे का घर राहते घरं पाडित आहे? आता म्हणते नमुना नंबर आठ घरकुलमध्ये देऊ. पहिले तर घर पहिले पण तर घरकुलच होते, मग ते घरकुल का पाडले? आता डबल आश्वासन देते घरकुल देतो. म्हणजे आम्ही आयुष्य असंच घालायचं का? ते घर देते ना आम्ही पाडावं. घरकुल आमच्या वडिलाला आलं होतं, ते वडिलांनी घरकुल आलेलं ते पाडून टाकलं. आता डबल घरकुलाचा घरकुलाचं आश्वासन देत आहे. आम्हाला कसा विश्वास बसणार आहे या घरकुलावर?
समस्या लेके आए आप?
रज्जाक भोजू चौधरी साबेरा मजरावाड़ी हम रहने वाले हैं। हम आते उसमें बैठते गैरान की जगह में। मेरा घर वाला अपंग है, मेरे पीछे दो बेटे छोड़े हुए हैं, मेरे घर पे बैठे हुए हैं और मेरे को किसी का सहारा नहीं है और मेरे को कोई जगह है ही नहीं। और वो बेटे को मैं किधर लेके जाना और मैं कहाँ रहना, मेरा थोड़ा ठिकाना नहीं है। और मेरे घर तोड़ डाले और मेरे ढोर जानवर सब चिल्ला पुकार कर रहे, मेरे ढोर जानवरों को भी जगह नहीं बांधा है और मेरा नुकसान बहुत हो गया।
और बावड़ी है ना, सब भुजा के डाल दे, हमारे पानी पीने को नहीं है। और मेरी तबीयत खराब हो जा रही, सवेरे मेरी दांत की बन रही थी, मेरे को ले ले करे लोगों ने, मेरे को ऑपरेशन वाला मेरा बहुत बड़ा, और मेरे को कुछ धड़कन लग जाती है। और मेरे को रहने की घर की बंदोबस्त करो, मेरी जगह पूरी उन्होंने जब्त कर ले, मेरा पूरा नुकसान हो गया। और मेरी बेटा बहुत रो रही, मेरी बेटा छोड़े हुए दो बैठे हुए मेरे छाती पर, मेरे बच्चे छोटे छोटे हैं, स्कूल पढ़ रहे अभी, मेरे बेटों को कभी काम धंधा नहीं है, मेरा अपंग आदमी है, और उसका क्या करना है करो मेरे को।
आणि काय समस्या घेऊन आला होता तुम्ही?
मी लक्ष्मी रतन मगर, राहणार मजरेवाडी. सर, आमचे घरं पाडले त्यानं, राते घरं विहिरी बुजवल्या, आमचं सगळ्या घरावर जे सी बी फिरून टाकली त्यानं. आम्हाला पीठ नाही राहिलं खायला, ते सगळे गोधड्या बिधड्या सगळे दाणे बिणे सगळे उद्ध्वस्त करून टाकले त्यानं. आता राहावा कुठं आम्ही, जावा कुठं, लेकर घेऊन झोपावं कुठं? आता आमची काय समस्या आहे तुम्ही लस पहा आता.